हाय मित्रांनो, परत भेटलो आपण एक नवीन ब्लॉग मध्ये. तुमचं स्वागत करतो ना. मला इथं आता भूषण घेऊन, भूषणनी फोन केला का दिवाळीच्या दिवशी या दादांचा चांगला नंदी सजवले, तर चांगला नंदी सजवले तर त्याची इच्छा आली का आजच मुलाखत घ्यावी ना. आता भूषण थोडा तिकडे उभा आहे, त्याला नंतर आवाज द्या. माझ्याकडे हितेश आणि युवाले भाऊ आले, तर मी डायरेक्ट बसतो, टाइम घेतच नाही. तर दादा मला भूषण भाईने कॉल केला, तर तुम्ही सांगितलेला, मग कॉल करण्याचं कारण?
हो. काय नाही, भूषण बोला आपला मित्र आहे नांदपगावचा, तो बोलला असं असं तो करतो बैलांचं, बोलव का? बोलो बोलव. हा बरं, त्याला पण फेमस करू थोडा.
धन्यवाद भाऊ.
आपल्याद्वारे जेवढा फेमस होईल तेवढा फेमस करू आपण त्याला.
हा दादा, दादा तुमचा हा रोडला म्हणजे नॅपच्यून रोडला तुमचा तबेला आहे, म्हणजे प्रॉपर तुम्ही आंबिवलीचेच ना?
हा, ही आपली जागा आहे.
हा
हे आता कसं आपण जरा बसण्यासाठीच बनवलेला मुलांना.
हा. तर दादा तुमचं नाव काय?
शैलेश पाटील.
शैलेश पाटील. पूर्ण?
शैलेश सुरेश पाटील.
शैलेश सुरेश पाटील. वडील?
हा, हे वडील माझे.
हे वडील. आणि भाऊ?
भाऊ विक्की.
हा का?
विक्की पाटील बाहेर बसलेले, ते गेला वाटतं ते.
हा गेला वाटते. तर दादा म्हणजे तुम्ही म्हणजे मला बोलवला तर मुलाखत आता द्यायची, तर त्या नंदीचं नाव काय?
त्या नंदीचं नाव फंटर आहे.
फंटर आहे.
हा, त्याचं एकदम छोटा होता तो, तेव्हा माझं तिकडचं नाव त्याचं सुंदर होता.
हा.
पण आपला घरचा एक फंटर म्हणून बैल होता काकाचा, मग मी त्याचं नाव फंटर ठेवला.
हा का? आणि म्हणजे तुम्ही हा नंदी म्हणजे खरेदी कुठून केला? म्हणजे
खरेदी कोल्हापूरवरनं होता.
कोल्हापूरवरून.
हा, माझ्या बहिणीचा दीर आहे ना, त्याचा मित्र होता कोल्हापूरचा, त्यांनी तो खरेदी केला. त्यांनी मला कॉल केला का भाऊजी असं असं असा असा बैल आहे आपला, घेऊ का?
माईक थोडा वरती तर.
म्हणलो, घ्या मग. तर बघितलं तर एकदम छोटा होता, तर तो कोल्हापूरनं घेतला आहे.
तर म्हणजे ह्यो मार्केटमधून खरेदी केला का कोणाच्या दावणीला होता?
कोणाच्याकडे घरचाच होता, म्हणजे
हा,
घरचाच होता, तर तिकडनंच खरेदी केला तो.
घरचा होता कोणाच्या तरी, म्हणजे त्यांच्या दावणीला पालायचा का?
हा, पलायचा ना, एकदम छोटा होता तो, 8 महिन्याचा का 6 महिन्याचा काहीतरी होता.
छोटा होता. मग घेताना काही पेर वगैरे टाकून डायरेक्ट घेतला विश्वासाने.
फेरे वगैरे काहीच नाही, आणि डायरेक्ट घेतला. हा विश्वास.
कितीची खरेदी केली?
त्याची खरेदी होती, एकदम छोटा होता, 22,000ची खरेदी होती आणि 12 का 14,000 रुपये काहीतरी भाडा घेतलं त्यांनी.
22,000ची भाडा घेतलेला.
हा,
मग आता तुम्ही घेतल्यापासून किती वर्ष आलं?
घेतल्यापासून 2 वर्ष झाले.
2 वर्ष झाले. मग 2 वर्षांनी काही रिझल्ट?
रिझल्ट तर त्याचा होता चांगला, पण थोडा जरा आता बैल काही कारणास्तव बंदच होता.
5-6 शर्ती केल्या फक्त त्याच्या. त्याच्यानंतर काय ना काय अडथळा वगैरे मलाच येत होते घरचे कामामुळे वगैरे, मग बंदच होता.
2 वर्ष झाले ना?
हा 2 वर्ष आता पण बंदच होता तो. आता बरं यावर्षी चालू करू, अजून तो चांगल्यापैकी चालू पण नाही झाला. 2-3 फेऱ्या टाकले, पहिल्या फेऱ्या जरा चांगला आला, नंतर परत थोडा कमी आला. आता त्याला व्यायाम वगैरे काहीच नाही, पवनी वगैरे आता बरं त्याला पवनी वगैरे चांगले फेरे वगैरे टाकायचे.
नाही, तुमच्या मेहनतीला देव यश नक्कीच देणार.
हां,
आणि म्हणजे तुम्ही असा नक्की कोणता आजार झालता का त्याला जमलं नाही म्हणजे?
आजार वगैरे काय नाही झाला त्याला. माझ्याच पायाचा फ्रॅक्चर झालेला, त्याच्या फ्रॅक्चर झालेला, पडलो हा फ्रॅक्चर झाला, तर त्याच्यामुळे थोडा बंदच होता तो.
काय झालं? फ्रॅक्चर
परत भावाचा पण थोडा पायाचा प्रॉब्लेम झालेला, तर त्याच्यामध्ये हां हां त्याच्यामध्ये थोडा निघून गेले दिवस.
म्हणजे खूपच वाईट परिस्थिती बितलेली. असू दे, आणि वेळ निघून जाते ना, चांग
मी पण हा मी बरं जाऊ द्या आता, ते आपल्या शर्ती तर काय होतच राहणार आहेत.
होतच राहणार आहे.
हा राहू द्या, बंद तर बंद, आता पण बंद राहिला तरी काय फरक नाही.
नाही, पण तुम्ही फरक नाही, पण तयार खतरनाक केले त्याला, म्हणजे खुराक चांगलाच दिसतोय.
हां हां खुराक चांगलाच, म्हणजे आपल्याला खायला कमी झाला तरी झालं, पण त्याला खायला कमी नाही पडला पाहिजे, असं आहे आपला.
म्हणजे हा का? मग याची देखभाल कोण करतो इथं पूर्ण दिवस?
देखभाल मीच करतो, कधी पप्पा भाऊ वगैरे पण करतात, मी नसलो तर.
मग जॉब वगैरे?
मी पण कसं जॉब म्हणजे कसं ब्रास बँड वाजवतो ना, कधी कधी आपल्या स्वतःच्या बँडला पण असतात, कधी बाहेर पण जातो, वेळ त्याच्यामुळं पण मला भेटत नाही, मग ते जरा बंदच राहतो तो बैल.
हा, म्हणजे स्वतःची कला. तरी खुराक काय काय म्हणजे घालता?
खुराक उडीद डाळ, मक्याची कणसं, मक्याची कुट्टी, परत आपलं हे गवत, हिरवं गवत.
मग स्वभाव कसा आहे त्याचा?
स्वभाव आता थोडा लय रागीट झाला. पहिले एकदम कसं त्याचा असं आहे का त्याच्याजवळ 2 दिवस कोण आला नाही ना का मग तो आपल्यावर रागवतो एकदम.
असं आहे का?
हा रागामध्ये एकदम हे करतो.
जास्तीत जास्त असं म्हणजे कोणाची आदत लागलेली आहे त्याला?
आता तो भावाची, आता मी येत नव्हतो ना, मग तो माझ्यावर जरा रागामध्येच हे करायचा.
हा हा.
भाऊ कंटिन्यू असायचा, मग तो भावाच्या बरोबर एकदम फ्रेंडली राहायचा.
म्हणजे ही तुम्हाला आवड आहे तुमच्या काकांपासून निर्माण झालेली आहे.
काकांपासून पहिले घरचे पण नव्हते म्हणजे बैल, सर्व कुटुंब एकत्र होतं ना, तो बैल जुन्या काळापासून आहेत आमचे.
हम्म. हम्म. काकांचं नाव काय?
हिरामन पाटील, गजानन पाटील.
हा.
गजानन पाटील हे माझे काका पहिले.
नंदी कोणाचे होते म्हणजे त्यांच्या काका?
हां, ते दोघांचे पण होते.
दोघांचे. मग त्यांचं नंदी असतील ना त्या काळात, म्हणजे काय होते त्यांचं नाव?
हां, आता त्यांची नाव मला पण नाही माहिती.
बाबांना माहिती असतील ना?
आपले
तुमच्या भावांच्या नंदींचे नाव काय होतं?
आपल्या बैलांची नाव, जुन्या बैलांची, ती बालाची.
तुमच्या बैलांचे नाव काय होते?
एक जुन्या बैलाचं नाव एक होता बांडा हा, आणि एक खिल्लार म्हणून नाव होता.
हा. खिलार.
हा खिल्लार. तो आमच्या मोठ्या भावानी म्हशाला 825 रुपयाचा बैल आणलेला होता.
825.
825.
मग तो नॉर्मल शर्ती खेळायचा का बिंजोडला?
हां. नाही, तेव्हा परांड्याचं काम होता.
परांड्याचं काम होता.
हां. आणि एक दुसरा बैल मोठ्या भावानी 600 रुपयाचा बैल आणला होता.
हा.
हां, ते एका वर्षामध्ये त्यांनी 8 शर्यती मेंढ्या जिंकल्या, मेंढ.
8 मिनिट.
8 मेंढ, 2 बादल्या.
बाबा, मग त्यांची आठवण जपण्याचा तुमचा मुलगा काम करतोय आता.
हां, मग तेव्हा आम्ही लहान होतो. लहान असताना आता टेम्पो वगैरे आहेत.
हा.
आता टेम्पो, पहिले टेम्पो वगैरे नाही.
हम्म.
बैल न्यायची रात्रीचे, उद्या शर्यत रात्री न्यायची, मग तिकडे वस्ती राहायचा.
तुम्ही पण जोडीला असायचे का?
हो, मी पण असं.
हा का?
हा, मग
मग तुमच्या मुलांनी आता नंदी घेतले, त्यांना तुम्ही सपोर्ट तर करताच.
नाही करतो. आता बैल ठेवले म्हणजे त्याला पोसायलाच लागेल काही.
हा. मग अजून काही यातला जोडवीर आणण्याचा उद्देश?
नका, आता हा एवढा आहे ना, एवढा वाद झाला नाही का आपल्याला मग बाकीची पण कामधंदा करायला पाहिजे नाही का?
हा. हम्म. हो ना, बरोबर.
यांच्या मागे लावून काय पोट भरणार आहे आपला?
आता तुम्ही यावेळेत काही काम वगैरे करता?
काय रिक्षा चालवतो फक्त.
रिक्षा? मी पण रिक्षावालाच आहे काका.
रिक्षामध्ये रिक्षामध्ये काय पोट भरणार आहे?
<laughs> नाही भारत.
नाही तर महिना झाला, 2 महिना रिक्षावर जातच नाही.
असं आहे का? <laughs> नाही आहे ना, रिक्षात पण कमाई आहे, फक्त रेग्युलर गेलं पाहिजे.
हां. आहे. काय रेग्युलर गेलं पाहिजे, असं काय
<laughs> बरोबर. मग फॅमिलीमध्ये कोण?
नाही. आम्ही म्हणजे आहे एकदम मोठा बसते कामावर सेंचुरीला.
फॅमिलीमध्ये हम्म. मग आई?
आमचे आई वडील वारलेले आहेत.
नाही, यांची आई असेल ना?
हो आहे.
नाही, यांची आई आहे ना, यांची आई आहे, वडील आहेत, म्हणजे सगळे आहेत, त्याच्याबद्दल प्रॉब्लेम नाही.
हा. हा.
पण आमच्या तर काही आता माझंच वर ते 60-65 होऊन गेला म्हणजे ते आमच्या आई वय रात्री का 60-70 वर्षाची, 80 वर्षाची, मग ती आम्हाला सोडून गेली ती.
असू दे. हा. हा का? असू दे, असू दे.
हं?
हो. तर दादा, तुम्ही आता म्हणजे पुढचं काही नियोजन ठरवलंय का आता या आनंदीला पालवायचं आहे कुठल्या मैदानात?
हो, पलवायचं आहे आता जरा, त्याला पवनी काढायचे आहेत.
हा.
2-3 पवनी काढायचे आहेत. परत जरा काठीवर त्याला फेऱ्या द्यायचे आहेत, कारण की त्याला काठीवर वगैरे आता रागीट एवढा आहे का त्याला काठीवर दिलं का तेवढ्या रागामध्ये पळायला पाहिजे त्यांनी माझ्या मते.
हा. हा. हम्म.
आणि ते जरा पवनी टाकायला पाहिजे त्याला 2-3, कारण की बसूनच आहे 2 वर्ष झाला.
हम्म.
आता तुम्ही पण माहिती आहे का, आपण घरामध्ये बसूनच राहिलं तर आपलं पण जरा हातपाय दुखतात.
बरोबर आहे. हो. हम्म.
तर ते आता तो पण बसून आहे, आता त्याचा पण तेवढंच हे करतो.
हम्म.
तर त्याच्यावर पण माझा मेहनत घ्यायचंच काम चालू आहे, पण थोडा जरा वेळ नाही भेटत मला पण, त्याच्यामुळे जरा आता आता मुलगी वगैरे लग्न वगैरे झालेलं आहे ना, मग आता समजू शकता तुम्ही पण.
नाही असू. नाही, आता शर्यती क्षेत्रातले नियम कसे चालले आता?
नियम एकदम व्यवस्थित चालू आहेत आता. सर्व ड्रायव्हरला सेफ्टी, परत इन्शुरन्स वगैरे, आणि मैदानाला पण हा कोणाला मधी घुसून वगैरे देत नाही.
हम्म. सगळ्या गोष्टी.
नाही तर मधी कसं शर्यतीला 2-2 तास राहायचं, परत मधी ना अजून कोण पण टाकतात गाड्या.
हम्म.
तर ते नियम जरा बरे चालू आहेत.
तर मग आता आपला आनंदी आहे तो किती गांधी म्हणजे असं दोन्ही गांधी बोलतो?
डावीला पब्लिकने पलतो आता आणि उजवीला आतून.
हम्म, हम्म. हा का? मग याचा असं पायरा विरा कधी आता जुळवणार आहेत एखादा कोणी बोलले का?
आता चालू आहे, आहे आपल्या मामाच्या मुलाचं पण एक गावातच आहे दुश्मन म्हणून, त्याच्याबरोबर पण आहे.
हम्म, हम्म, हम्म.
परत आता भूषणच्याकडे दिलेलं आहे नियोजन का तू बघ.
हा, हम्म, हा,
हा, कारण की आता बसून आहे बोला आपला बैल जास्त चालत नाही, तर कसं पैरे द्यायला कोणी पण हे करतो, आपण पण तेवढं समजून घ्यायचं.
हम्म. हो ना, बरोबर आहे.
हा, आपण पण तेवढं समजतो, आपण पण आपल्या बैलाला रुटीनमध्ये आणू.
हम्म. आणि मग आपला जेव्हा बैल पालायला निघतो तेव्हा पोरा वगैरे भरपूर जोडीला असतील ना?
पोरा वगैरे आता जास्त नसतात, दोघं तिघं जण असतात. भूषण असतो, मी असतो, परत गावातले आहेत, माझ्या मामाचा मुलगा विशाल, हा ते आहे.
हम्म, हम्म, हम्म.
परत कांब्याचा एक सागर म्हणून आहे, ते आम्ही असतो 4-5 जण.
ना आता आपल्या महाराष्ट्रात म्हणजे परत शर्यतीनं कायद्याने परवानगी दिली तर आवड प्रत्येक घरोघरी निर्माण होत चालली, याच्याबद्दल काय बोलशील?
आवड पाहिजेच सर्वांना, आता सर्वांना आवड पाहिजेच.
हम्म?
आणि एक नंदी पण गावरक्षक म्हणून आपले बैल पण हे होतात, त्याच्यावर लक्ष राहतं सर्वांचा.
हम्म. बरोबर.
नाही तर आता बैल इकडं तिकडं जातात कापायला वगैरे.
हा.
आपलं कसं आता सर्व, आता मी त्या दिवशी बैल अड्ड्याला नेलेला, तर माझ्या टेम्पोच्या मागे एक गोरक्षक आला म्हणून, तर त्यांनी मला थांबवला, तर कुठे चालवलेस बैल?
हम्म. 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 हा. हम्म.
मग तेवढेच सर्वांचं लक्ष राहतं बैलांचा.
बरोबर आहे. हो ना, लक्ष राहतं त्यांच्या मुला.
हां, त्यांच्यामुळे.
मग आता याला खाद्याला म्हणजे असं गोणी बिनी आता ठरवलेत, म्हणजे असे वेगवेगळे खाद्य आलेत आता मार्केटमध्ये, जास्तीत जास्त तुम्ही कोणत्या याचं खाद्य खावं?
मी उडीदच घालतो आणि एक तर चुनी म्हणून आहे, चुनीच घालतो.
हम्म. हा का?
चुनी नाही तर उडीद, दोनच.
चल दादा, मला पण थोडीशी घाई आहे.
चालेल.
तुम्ही चांगली मुलाखत दिली. आता नेक्स्ट टाइम आपण अड्ड्यात वगैरे भेटलो ना तिथं चांगली मुलाखत घेऊ.
हो हो, भेटू आपण.
आणि बाबा तुम्हाला नमस्कार करतो, कारण वडिलांसारखे आहेत.
काय
चला नमा पाया पडतो.
आपली ओळख नाही दाखवली, आपली ओळख नाही.
हा, मी नांदपचा, नांदपचा शेलार, शेलार बालाराम कचरू शेलार.
नांदपचा शेलार का? मला कचू शेलार का?
हा, तुम्ही लव कचरू शेलारला बोलता असाल ना?
लवू कॅन्टीनला.
तो कंपनीत कामाला होता. हा, मग त्याच्या भावाचा मुलगा मग NRC मध्ये होता ना.
पप्पा पण NRC मध्ये कामाला होते पहिले, नाही
चला
काशीनाथ शेलार, काशीनाथ शेलार.
चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या लाडक्या जितू भाईला फॉलो करा. इंस्टाला पण Jitendra Shelar channel आहे. चला आता आपण भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. ना मागची मुलाखत थोडी तिथं कसं पब्लिक होती, म्हणजे त्यांची घरची बिरची, तिथे नीट जमला नाही. आपल्याला कसं असंच राहायची सवय आहे, तर इथं थोडा डायरेक्ट फ्रीडम मधील त्या कॉमेडी नाही ना केली तर मला जमच नाही. मी लय व्यागला माणूस, विचित्र माणूस आहे. चला बाय बाय.
तर मग अजून मुलाखत घ्यायची थोडस थांबलं.